सोलापूर विचार मंचच्या अथक प्रयत्नांना यश. साडेचार वर्षापासून विमानसेवेला सुरुवात. राजकीय लोकप्रतिनिधी श्रेय घेऊ नये, डॉक्टर संदीप आडके. अखेर साडेचार वर्षाच्या सोलापूर विचार मंचच्या अथक प्रयत्नांना यश. राजकीय लोकप्रतिनिधी यश घेऊ नये.
चालेल.
सोलापूर येत्या तेवीस डिसेंबरपासून सोलापूर, मुंबई व गोव्यासाठी फ्लाय एक्क्याण्णव या गोवा येथील कंपनीची विमानसेवा सुरू होत आहे. याबाबत शुक्रवारी रात्री कंपनीने सोशल मीडियावर पोस्ट टाकून अनधिकृत घोषणा व विमानतळाचे वेळापत्रक जाहीर केले आहे. अकरा पंचावन्न गोवा सोलापूर, तेरा पंचेचाळीस सोलापूर गोवा चौदा पंधरा ते पंधरा तीस ही विमानसेवा फ्लाय एक्क्याण्णव कंपनीच्या ए टी आर बहात्तर सहाशे प्रकारातील विमानसेवाद्वारे देण्यात येणार आहे. व्हॅलेबिलिटी मॅप फंडिंग या योजनेमध्ये सुरुवातीला ही विमानसेवा साधारण दोन हजार रुपयेपर्यंत देण्यात येईल व पुढे उड्डाण योजनेअंतर्गत सुरू ठेवली आहे. सोलापूर विचार मंचतर्फे गेल्या साडेचार वर्षात होटगी रोड विमानतळामधील प्रमुख अडथळा असलेली सिद्धेश्वर सहकारी कारखान्याची अनधिकृत चिमणी पाडण्यासाठी व या विमानतळाचे नूतनीकरण करून कार्यान्वित करण्याबाबत सर्व न्यायालयीन व प्रशासकीय पाठपुरावा करण्यात आलेला आहे. लवकरच सोलापूरहून बेंगलोर, हैदराबाद, नवी दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई व तिरुपती या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सुरू करावी असे प्रस्ताव जून दोन हजार तेवीसपासून सातत्याने देण्यात येत आहेत. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी फ्लाय एक्क्याण्णव कंपनीचे सी ई ओ व एम डी मनोज चाको यांच्याशी गेल्या दोन महिन्यात सातत्याने पाठपुरावा करून व सोलापूरच्या बाबतीत चांगले फिल्डिंग करून ही विमानसेवा सुरू करण्यात यश प्राप्त केले आहे. त्याचबरोबर इंडिगो या विमान कंपनीबरोबर सुद्धा बोलणी सुरू आहे असे त्यांनी सांगितले. सोलापूर विचार मंचतर्फे फ्लाय एक्क्याण्णव एअरलाइन्स, नागरी उड्डयन मंत्रालय, Airport Authority of India, D G C A, R C S उड्डाण, सोलापूर विमानतळ अथॉरिटी, सोलापूर जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त यांना ही विमानसेवा सुरू करण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल आभाराचे ईमेल पाठवलेले आहे. या विमानसेवेचा सोलापूरच्या सर्व जनतेने लाभ घ्यावा व त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पुढील विमानसेवा सुरू होतील यात सहभागी नोंदवावे असे आवाहन सोलापूरच्या विचार मंचद्वारे करण्यात आले आहे. यामुळे सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा होईल व सोलापुरातील अनेक उद्योगधंद्यांना उभारी मिळून नवीन उद्योग व्यवसाय येथे येतील व सोलापूरचे विस्थापित लोक सोलापुरात येतील. तसेच सोलापुरातील पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर चालना मिळून मोठ्या रोजगार संधी येथे उपलब्ध होणार आहेत व पुन्हा एकदा सोलापूर आपले गतवैभव प्राप्त करून आंतरराष्ट्रीय पटलावर येईल.
परंतु या संदर्भात जी विमानसेवा सुरू झालेली आहे त्यामध्ये कुठल्याही राजकीय लोकप्रतिनिधी हस्तक्षेप केला नाही किंवा पाठपुरावा केला नाही किंवा कुठलेच आंदोलन केले नाही. परंतु जेव्हा आता विमानसेवा सुरू होत आहे त्या विमानसेवेबद्दल प्रत्येकजण श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु हे श्रेय अजिबात चुकीचे आहे असे डॉक्टर संदीप आडके यांनी म्हटले आहे. कारण का तर सोलापूर विचार मंचच्या वतीने डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूर विमानसेवेसाठी अथांग प्रयत्न केलेले आहे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असूनसुद्धा काय कामाचे नाहीत. निष्क्रिय लोकप्रतिनिधींच्यामुळेच ही सोलापूरची अवस्था भकास झालेली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.